It doesn't matter what is your dream. It doesn't matter what are your difficulties. तुमचे स्वप्न काय आहेत याने काहीही फरक पडत नाही. तुमच्यासमोर अडचणी काय आहेत यानेही काही फरक पडत नाही. फरक पडत नाही तुमच्या वडिलांच्या खात्यामध्ये आज किती पैसे पडून आहेत यानेही काही फरक पडत नाही की तुम्ही मोठे आहात की छोटे आहात, उंच आहात की बुटके आहात, गोरे आहात की काळे आहात, तुमचे डोळे मोठे आहेत का छोटे आहेत, तुमचे केस काळे आहेत का पांढरे आहेत, या सगळ्या गोष्टींनी काहीही फरक पडत नाही. यानेही काही फरक पडत नाही की तुम्ही काय विचार करत आहात, तुमच्या भावना काय आहेत. कारण एका सिंहाला एकटं राहावं लागतं आणि एकटं नाही राहिला तर तो जंगलाचा राजा कसा म्हणवला जाईल. यानेही काही फरक पडत नाही की तुम्ही आज काय गमावलं आहे. तुम्ही तुमचं काम आज क्रेडिट कार्डवर करत आहात की चिल्लर वापरून करत आहात यानेही काही फरक पडत नाही. जेव्हा तुम्ही सगळं गमावलेलं असतं तेव्हा एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही गमावलेली नसते ती म्हणजे संधी. एक संधी तुम्ही जे काही सगळं गमावलं आहे ते वापस मिळवण्याची. आयुष्याचा अर्थ आहे चुकीच्या गोष्टी सोडायच्या आणि चांगल्या गोष्टी स्वीकारायच्या. आयुष्य कोणासाठीही सोपं नव्हतं आणि आताही नाही. तुम्हाला वाटत असेल तुमच्या छतामधून पाणी गळत आहे, पण असेही काही लोक आहेत ज्यांच्या नशिबी स्वतःचं छत नाही. तुम्हाला वाटत असेल तुमच्याकडे ब्रँडेड बूट नाहीत, पण काही लोक असेही आहेत ज्यांच्या पायात साधी चप्पलही नाही. कधी तुम्हाला वाटत असेल तुमच्याकडे स्वतःची कार नाही, तर तुमच्या आजूबाजूला असेही लोक आहेत ज्यांचे स्वतःचे पायसुद्धा नाहीत. नेहमी आपल्या आयुष्याचे रडगाणे गाणाऱ्या लोकांनी आपल्या आजूबाजूच्या आपल्यापेक्षा जास्त अडचणीत असणाऱ्या लोकांना एकदा जरूर पाहावं. जितका जास्त संघर्ष तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी करत आहात त्यापेक्षा जास्त संघर्ष काही लोक त्यांचं पोट भरण्यासाठी करत आहेत. आयुष्यात प्रत्येकाला अडचणी आहेत, पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, अडचणी तुमच्यापेक्षा मोठ्या नाहीत, तुम्ही अडचणींपेक्षा मोठे आहात. तुमच्यापेक्षा जास्त योग्य आणि लायक दुसरं कुणीही नाही जे तुमच्या आयुष्याच्या सगळ्या अडचणींवर मात करू शकेल. लोक तक्रार करतात त्यांच्या अयशस्वी असण्याचं कारण समाज आहे, लोक आहेत, गरिबी, पैसा नसणे, चांगलं शिक्षण नाही, नशीब, या सगळ्यांना ते दोष देतात. पण खूप कमी जण हे स्वीकारण्याची हिंमत ठेवतात की त्यांच्या अयशस्वी होण्याचं कारण ते स्वतः आहेत.
तुम्ही स्वतः एक आशा आहात. तुम्ही स्वतःच तुमच्या वाटेतली अडचण देखील आहात. स्वतःच्या पंखांना पसरवून उडण्याचे कौशल्य तर शिका, सगळे जग तुमच्या मागे असेल. तुम्ही एका गाडीत बसला आहात आणि तुम्हाला माहीत नाही की गाडी कुठे चालली आहे. पण जर तुम्ही त्या गाडीचे चालक स्वतः असाल तर त्या प्रवासात येणाऱ्या अडचणी आणि त्यावर मात करणे हे तुमच्यासाठी सहज शक्य आहे. आणि त्या गाडीचं नाव म्हणजे आयुष्य, तुमचं जीवन, तुमच्या जीवनाचे शिल्पकार, तुमच्या जीवनाचे चालक तुम्ही स्वतः आहात. तुम्हाला जे मिळवायचं आहे तुम्ही ते मिळवू शकता. त्यासाठी तुम्हाला कोणाच्या मदतीची गरज नाही. तुमच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी फक्त तुम्ही स्वतः बनलेले आहात. फक्त तुम्ही स्वतः आहात जे तुमचं आयुष्य शंभर टक्के बदलवू शकतात. तुमच्या आतमध्ये एकदा डोकावून बघा आणि स्वतःला बाहेर काढा. मग कुठलं असं स्वप्न असेल जे पूर्ण होऊ शकणार नाही? मी माझ्या सगळ्या कर्माचा मालक आहे. मीच माझ्या यशाला आणि अपयशाला कारणीभूत आहे. मी स्वतःला बदलू शकतो आणि स्वतःचे स्वप्न पूर्ण देखील करू शकतो. कित्येक वेळेस असा प्रसंग येईल की तुम्हाला वाटेल तुमची सगळी मेहनत बेकार झाली आहे, वाया चालली आहे. पण तुमची कुठलीच मेहनत, तुमचे कष्ट हे कधीच वाया जात नाहीत. यश मिळालं नाही तरी अनुभव नक्की मिळत असतो. म्हणून प्रयत्न करणं शेवटपर्यंत सोडू नका. आयुष्य कुणासाठीही सोपं नाही, ते सगळ्यांसाठी अवघड आहे. पण जेव्हा तुम्ही आतून मजबूत असतात तेव्हा आयुष्य सोपं वाटायला सुरुवात होते. मेल्यानंतरही अमर राहायचं असेल, स्वतःचं नाव मागे सोडायचं असेल तर जिवंतपणी खूप काही गोष्टींचा त्याग करावा लागतो, खूप काही गोष्टी सोडाव्या लागतात. आयुष्यात बऱ्याचशा लोकांचं अयशस्वी असण्याचं हेच कारण आहे की ते छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपला आनंद मानून त्यात अडकून राहतात. तुम्हाला मोठं काही मिळवायचं असेल तर तुम्हाला या छोट्या छोट्या गोष्टींचा, या छोट्या छोट्या आनंदाचा त्याग करावा लागेल आणि मोठं काहीतरी मिळवण्यासाठी कठीण रस्त्यावर चालावं लागेल. मेहनत करण्यासाठी कुठलाही शॉर्टकट नसतो. तुम्हालाही तुमची मोठी स्वप्न पूर्ण करायची असतील तर त्यासाठी मेहनत घेणं गरजेचं आहे आणि ती मेहनत सातत्याने घेणं गरजेचं आहे. तो संयम तुम्हाला ठेवणं गरजेचं आहे आणि एक दिवस ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण असतील जे तुम्ही बघितली आहेत. आपल्या स्वप्नांसाठी जीव तोडून मेहनत घ्या. एक ना एक दिवस असा येतो जेव्हा तुमची सगळी स्वप्न पूर्ण झालेली असतात, ती फक्त तुमच्या मेहनतीच्या जोरावर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.